धडधडत्या अंतकरणानं महाराजांचा प्रवास चालू झाला. त्यावेळेस तिथी होती नृप शालिवाहन शके 1582च्या आषाढवत्य प्रतिपदेला रात्री पहिल्या पहरी म्हणजे शुक्रवार दिनांक 13 जुलै 1660 रोजी 9च्या सुमारास राजश्री स्वामी पन्हाळा उतरून खेळणा उर्फ विशालगडाकडे प्रस्थान करते झाले. जाण्यासाठी निघाले विशालगडाकडे. सगळे माणसं सोबत घेतली. पालख्या सजवलेल्या होत्या. दोन्हीही पालख्यामध्ये राजे बसले. इकडं सिद्धी जोहर वाटच पाहत बसला होता. राजे आत्ता येतील, राजे मग येतील. पावसामध्ये बसला तो वाट पाहत. पालखी सोबत त्या पालख्यांबरोबर बघा.